हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चला, आज अगदी इम्पॉर्टंट आपण डिस्कस करणार आहोत. खूप विद्यार्थ्यांचे मला कमेंट यायचे की मॅडम प्लीज यावर एक सेशन घ्या की TET साठी पहिल्याच प्रयत्नात आम्ही कसं पास होणार यासाठी एक बेस्ट स्टडी प्लॅन सांगा, एक व्यवस्थितपणे एक अभ्यासाचं नियोजन आम्ही कशा प्रकारे केलं पाहिजे हे आम्हाला सांगा. कारण की कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे आम्हाला कळत नाही, सिलेबस हा संपतच नाही, तो वाढतच चाललाय. त्यामुळे नेमकं कोणत्या वेळेला कोणत्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचं, सब्जेक्ट तर खूप सारे आहेत, कशा प्रकारे सगळं मॅनेज करायचं, या सर्व गोष्टीवर मला विद्यार्थ्यांचे खूप कमेंट येतात. सो त्यासाठी आज स्पेशली मी तुमच्यासाठी हा सेशन घेऊन आलेली आहे आणि नक्कीच आपली TETची एक्झाम ही तोंडावर आलेली आहे. ठीक आहे, हा आहे फेब्रुवारी महिना, एक जून पर्यंत तुमची एक्झाम येणार, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे तीन साडेतीन महिन्याचा कालावधी तुम्ही एक पकडू शकता आणि अभ्यासाला लागू शकता. सो याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त एकदम संपूर्ण जर वेळ बघितला तर किती तास तुम्हाला अभ्यास दिला पाहिजे संपूर्ण दिवसभरात, किती कोणकोणत्या विषयाला किती तास अभ्यास दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, सो पाहण्याआधी जर आपला या Teacher Factory या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आधी त्याला सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे TET असू दे, TET असू दे, CET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल कोणतीही अपडेट तुम्हाला जर स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर त्यासाठी नक्कीच आपलं Teacher Factory हा एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे जे अपडेटेड व्हिडिओ अपलोड केले जातात. ठीक आहे, कोणताही नवीन GR असू दे, काही असू दे, सो स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं जेणेकरून कोणतीही व्हिडिओ तुमच्या हाताखालून गेली नाही पाहिजे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मी काजल मॅडम तुमचं रोज इंग्लिशचं लेक्चर आपल्या या चॅनलवर दुपारी 12 वाजता घेते, तर रोज लेक्चर तुम्हाला न चुकता अटेंड करायचं आहे, कारण की खूप विद्यार्थ्यांना इंग्लिशचा फोबिया आहे, इंग्लिशमध्ये तर अगदी डगमगतात विद्यार्थी, काहीच कळत नाही कशापासून सुरुवात करायची, कसं करायचं, त्या सर्व कन्सेप्ट बेसिक पासून कशा प्रकारे क्लिअर करायचं. तर त्यासाठी आपलं रोज दुपारी 12 वाजता आपल्या Teacher Factory आपला हा जो प्लॅटफॉर्म आहे इथे रोज लेक्चर होतं माझं इंग्लिशचं, सो ते न चुकता तुम्हाला रोज अटेंड करायचं आहे. ठीक आहे, चला सो आता बघूयात आपण क्वेश्चन कडे, अगदी महत्वाचं. ठीक आहे, आता अभ्यासाचं नियोजन करण्याआधी तुम्हाला सब्जेक्ट काय आहे, किती विषय आहे, किती विषयाला किती मार्क आहे ते आपण आधी पाहूया. ठीक आहे, आता पहिले घेऊया रिझनिंग. रिझनिंग जर बघायला गेला तर रिझनिंगला तुम्हाला 80 मार्क आहेत. ठीक आहे, मॅथ्स जर बघायला गेला तर मॅथ्सला 30 मार्काचा आहे. ठीक आहे, इंग्लिश जर बघायला गेला तर इंग्लिश सुद्धा किती मार्काचा आहे, 15 मार्काचा आहे. इव्हन मराठी सुद्धा किती मार्काचा आहे तर 15 मार्काचा आहे. ठीक आहे, सायन्स जर बघायला गेला तर सायन्स किती मार्काचा आहे तुमचा, 15 मार्काचा आहे. मानसशास्त्र जर बघायला गेलात, मानसशास्त्र तर हे मानसशास्त्र 30 मार्काचं आहे. सामाजिक शास्त्राचा जर विचार केला, सामाजिक शास्त्र तर ते सुद्धा किती मार्काचं आहे तर 15 मार्काचे. तर एकूण तुमचं 200 मार्काचं होतं. जास्त वेटेज तुमचं रिझनिंग आणि मॅथ्सला आहे, जे आहे 110. ठीक आहे, ठीक आहे. सो एकूण 200 मार्काचा तुमचा पेपर आहे. आता हा झाला सिलेबस. आता सिलेबस पाहिला पण मॅडम कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे आम्हाला कळत नाही. आता तुम्ही पहिलं बघायचे जास्त वेटेज कोणत्या सब्जेक्टला आहे. जास्त वेटेज जर बघायला गेलात तर रिझनिंग या सब्जेक्टला जास्त वेटेज आहे, जास्त मार्क आहे, तुम्ही ते बघा. सो रिझनिंग या विषयाला मी बोलेन न चुकता 2 तास तुम्हाला देणंच देणं आहे. जर जास्त वेळ असेल तर 2.5 तास सुद्धा तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, जर जास्त वेळ आहे तर 2.5 तास सुद्धा तुम्ही देऊ शकता, पण 2 ते 2 तास मिनिमम तुम्हाला देणंच देणं रिझनिंगला. ठीक आहे, रिझनिंगला 2 तास तुम्हाला देणंच देणं आहे. 1 तास तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करू शकता. जसं की फॉर एक्झाम्पल रीडिंग मध्ये एक ब्लड रिलेशन सब्जेक्ट आहे, ठीक आहे, नातेसंबंध वगैरे. सो त्याच्या कन्सेप्ट, त्याचे रूल्स शिकण्यासाठी त्याच्या कन्सेप्टला 1 तास द्या, मग त्याचे क्वेश्चन्स घ्या. एक बघायला गेला तर तुम्हाला कन्सेप्ट समजो या न समजो, खूप विद्यार्थ्यांचं हे असतं की मॅडम कन्सेप्ट समजत नाही, काय करावं. मी सांगेन कन्सेप्ट समजो या न समजो, डायरेक्ट तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायला सुरुवात करायची. आणि कधी कधी ना रूल हा माहीत पडत नाही, आपल्याला नीट समजत नाही, पण ज्यावेळेस प्रश्न सॉल्व्ह करतो ना तर त्यावेळेस अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये ऑटोमॅटिक तो रूल सुद्धा आपल्याला येऊन जातो. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला 2 ते 2.5 तास रिझनिंगला देणं गरजेचं आहे. 30 मार्काचे. इथे सुद्धा मॅथ्सला तुम्हाला नाही दिलं तरी मी सांगेन एक पर्सनल सजेशन माझं, 2 तास तरी तुम्ही द्यायचंच आहे मॅथ्सला सुद्धा, कारण की मॅथ्स 30 मार्काचे जरी असतात, त्याला 30 मार्क पण खूप महत्वाचे आहेत, पण मॅथ्स मध्ये कसं एखाद्या रिझनिंग खूप विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करता येतं, बट मॅथ्स मध्ये विद्यार्थी थोडं मार खातात, हे मलाही सुद्धा माहिती आहे की मॅथ्स थोडं कठीण जातं विद्यार्थ्यांना, खूप म्हणजे सगळ्यांनाच नाही तर खूप म्हणजे असे कमी लोकांना असे आहेत की मॅथ्स कठीण जातं आणि रिझनिंग सोपं जातो. ठीक आहे, सो त्यामुळे रिझनिंग मॅथ्सला 2 तास द्या. इंग्लिशला बघायला गेलं तर इंग्लिशला 1 तास दिला तरी होईल, म्हणजे 1 तास इंग्लिशच्या कन्सेप्टला आणि अर्धा तास तुम्ही ओकॅबला द्यायचा आहे, म्हणजेच एकूण 1 ते एकूण 1.5 तास तुम्हाला इंग्लिशला द्यायचा आहे, एक थोडक्यात बघायला गेलं तर. ठीक आहे, मराठीसाठी बघाल तर मराठीसाठी सुद्धा 1 ते 1.5 तास तुम्हाला देणं 1 ते 1.5 तास. ठीक आहे, सायन्ससाठी सुद्धा तुम्हाला 1 तास मी बोलेन द्या. मानसशास्त्रासाठी 1.5 तास दिला तरी होऊन जाईल. ठीक आहे, तर यानंतर सामाजिक शास्त्रासाठी तुम्ही 1 तास दिलं तरी बस झालं. ठीक आहे, म्हणजे जर इथे बघायला गेला तर तुम्हाला किती तास, हे दीड दीड किती 3 तास झाले, हे 2 तास 5 तास झाले, 7 7 8 9 9 तास तुम्हाला अभ्यास जर तुम्ही व्यवस्थितपणे केलं, 9 तास, 9 तासाचं जर तुम्ही व्यवस्थितपणे शेड्यूल केलं की मला अभ्यास करायचा आहे 9 तास. आता 9 तास सकाळी एक म्हणजे समजा जर तुम्ही दुपारी 11 वाजता घेतला अभ्यासाला, 11ला जरी पकडा तर 12 1 2 3 4 5 6 7 8, ठीक आहे, 8 वाजेपर्यंत होतं, पण त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा जेवणाचा वेळ असतो, फ्री टाइम असतो. मग काय करा तुम्ही आता ह्या 9 तासाचा डिवाइड तुम्हाला कसं करायचंय, सकाळी सकाळी तुम्ही 3 तास नीट अभ्यास करा, सकाळी 3 तास अभ्यास करा, ठीक आहे. सकाळी समजा तुम्ही 8ला उठला, 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत चांगला अभ्यास केला, 3 तास जर तुम्ही अभ्यास केला, दुपारी 4 तास तुम्ही अभ्यास केला, समजा 1 ते 4 दुपारी अभ्यास केला तुम्ही 1 ते 4, ठीक आहे, त्याच्यामध्ये थोडा वेळ तुम्ही हे केलं, ठीक आहे. पुन्हा 3 तास जर तुम्ही संध्याकाळी अभ्यास केला तर तुम्ही बघायला गेला तर इथे 10 तास कव्हर करू शकाल. ठीक आहे. सकाळी 3 तास, सकाळी 3 तास, दुपारी 4 तास आणि संध्याकाळी, ठीक आहे, संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही 3 तास करू शकता. तो हा जर डायग्राम तुम्ही फॉलो केला ना, मग याच्यामध्ये तुम्हाला आता समजा मॅडम इथे रिझनिंगला तुम्ही 2-2.5 तास दिले, 2 तास तरी करायचे, पण रिझनिंग तर आमचं चांगलं आणि चांगल्या प्रकारे झालेलं आहे, मग इथे वेळ कमी करा तुम्ही. इंग्लिश कठीण वाटते तिथे थोडा वेळ तुम्ही वाढवा. ठीक आहे. या मॅथ्स मॅडम, मॅथ्स आम्हाला 2 तास नाही 1 तास केला तरी मॅथ्स होऊन जाईल, मग तिथे कन्झ्युम करा. मॅडम मानसशास्त्र थोडा कठीण जात आहे, मग तो वेळ इथे थोडा ऍडजस्ट करा. ठीक आहे. हा एक बेस मी तुम्हाला एक सांगितलेलं आहे की अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे. ठीक आहे. म्हणजेच 9 ते 10 तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे, पण असं नाही की नुसतं करायचं म्हणून बसलायत म्हणून बसायलायत, नाही, मग करून काहीच फायदा नाही. कधी कधी 10 तास करणारा अभ्यास करणारा विद्यार्थीपेक्षा 3-4 अभ्यास करणारा विद्यार्थी बाजी मारतो. का? कारण की तो 3 तासच अभ्यास करतो, पण तन मन स्थिरावर ठेवून अभ्यास करतो आणि गाढवासारखा अभ्यास नाही करत, स्मार्ट वर्क करतो. तर त्यामुळे माझं सुद्धा सजेशन तुम्हाला एवढंच आहे, भलेही 9-10 तास तुम्हाला नसेल होत ना, मी बोलेन 4 तासच करा. तुम्हाला कोणता सब्जेक्ट इझी वाटतंय त्याला कमी वेळ द्या, जो कठीण वाटतंय त्याला जास्त वेळ द्या. मॅडम 4-5 तासच आहेत आमच्याकडे, आम्ही घरगुती बायका आहोत, आम्हाला घर पण सांभाळायचं आहे, त्याच्यानंतर मग घरदार सांभाळून आम्हाला कामधंदे करून अभ्यास पण करायचा आहे, असे सुद्धा मुली महिला असतील तर त्यांच्यासाठी माझा हा सजेशन आहे की तुम्ही 4 तास जरी केलात ना, पण अगदी तन मन लावून केलं ना तरी खूप आहे. फक्त जो सब्जेक्ट इझी जातो त्याला कमी वेळ द्या, जो सब्जेक्ट कठीण जातो त्याला जास्त वेळ द्या. आणि वेटेज तर जास्त सब्जेक्ट 80 मार्काचा रिझनिंग आहे ते तो तुमचं चांगलं असणं गरजेचंच आहे. ठीक आहे. सो तुम्ही तुमच्या वेळेनुसार व्यवस्थितपणे तुम्ही करू शकाल. ठीक आहे. एक सजेशन तुम्हाला मी दिलेले आहेत, तुम्हाला कशा प्रकारे फ्रेम करायचं आहे ते. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त की मॅडम नाही आम्हाला एक्झाम क्रॅक करायचीच आहे फर्स्ट अटेम्प्ट मध्ये, तर त्यासाठी आपली बॅच आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करा. बॅच मध्ये ऍडमिशन घ्या तुम्ही. ही जी बॅच आहे सर्व विषयासहित असणारे लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. मॅडम वेळ खूप कमी आहे, आता तोंडावर एक्झाम येईल 3-4 महिन्यांनी, काय करावं सुचत नाही, नोट्स आम्ही स्वतः काढत किती बसावे, स्वतः नोट्स काढण्यामध्ये पण वेळ जात आहे. तर आपले नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत. माहिती आहे की मॅडम आम्हाला फक्त टेट क्रॅक करण्यासाठी नोट्स द्या, आम्हाला टेटची एक्झाम क्रॅक करायची आहे, तर त्यासाठी नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला आयते नोट्स येतील, फक्त भराभर अभ्यास करायचा आहे, कारण की याच्यामध्ये जे पॉइंट्स आहेत ते एक्झाम ओरिएंटेड पॉइंट्स आहेत, ते आपल्या एक्झाम क्रॅक करण्यासाठी खूप बेनिफिट आहे. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त मॅडम आम्हाला कळत नाही आता काय करावं, कुठून सुरुवात करावी, काय करावं, काहीच कळत नाही मॅडम, ब्लँक झालोय, नाही जमत आहे, किती अभ्यास केला तरी आमचं होत नाहीये. नाही होत ना, बॅच आहे, या बॅच मध्ये ऍडमिशन घ्या आणि बॅच मध्ये प्रत्येक इथे जो टीचर आहे आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे. तुम्हाला तुमच्या बुद्धीनुसार तुमच्या डाऊट सॉल्व्ह करून तुम्हाला तुमच्या बोलतात ना तुमच्या प्रकारे जिथपर्यंत तुमच्या लेवलनुसार प्रत्येक टीचर इथे शिकवतो. तर त्यामुळे बॅच आहे, बॅच मध्ये नक्कीच ऍडमिशन घ्यायचं आहे. जसं पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहायला जमत नाही, त्याचप्रमाणे बॅच मध्ये ऍडमिशन घेतल्याशिवाय फक्त अनुभवच नाही तर यशाचा अनुभव मिळणार नाही. तर त्या यशाच्या अनुभवासाठी नक्कीच तुम्हाला आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे. सो I hope तुम्हाला आजचं नियोजन व्यवस्थितपणे कळालं असेल, कशा महिला अभ्यासाचं नियोजन करू शकतात, कशा पूर्ण वेळ ज्यांच्याकडे वेळ आहे ते कशा प्रकारे अभ्यास करू शकतात, ज्यांना जास्त वेळ नाहीये त्यांना घरदार पण सांभाळायचंय किंवा त्यांना जॉब पण सांभाळायचंय पण एक्झाम पण क्रॅक करायची, त्यांना सुद्धा मी एक व्यवस्थितपणे सजेशन दिलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकाल. सो नक्कीच याचा तुम्हाला खूप फायदा होणार. सो आता नक्कीच इथे थांबते आणि भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायचंय आणि आपल्या चॅनल सोबत जोडून राहायचं आहे, जेणेकरून कोणतीच एक्झाम आपल्या हातातून गेली नाही पाहिजे. ठीक आहे, thank you so much.